माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, बाहेर भडगाव. आज गुरुवार, एक गवळण. मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी आले मी माय कृष्ण वनात, तुझ्यासाठी आले कृष्णा मी वनात. मुळीच नव्हते काना माझ्या मनात, मुळीच नव्हते काना माझ्या मनात, तुझ्यासाठी आले मी कृष्ण वनात, तुझ्यासाठी आले कृष्णा मी वनात. तुझ्यासाठी सोडले मी घरदार, तुझ्यासाठी सोडले मी घरदार, तुझ्यासाठी सोडला मी हा संसार, तुझ्यासाठी सोडला मी हा संसार. मु मुरली वाजवितो काना कुंजवनात, मुरली वाजवतो काना कुंजवनात, अरे तुझ्यासाठी आले मी कृष्णवनात, अरे तुझ्यासाठी आले मी कृष्णवनात. मुळीच नव्हते म काना माझ्या मनात, मुळीच नव्हते काना माझ्या मनात, तुझ्यासाठी आले कृष्णा या वनात, तुझ्यासाठी आले कृष्णा या वनात. तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले मी दिवसभर उपाशी, तुझ्यासाठी राहिले मी दिवसभर उपाशी. मुरली वाजवतो काना कुंजवनात, मुरली वाजवतो काना कुंजवनात, तुझ्यासाठी आले कृष्णा या वनात, तुझ्यासाठी कृष्णा आले या वनात. मुळीच नव्हते काना रे माझ्या मनात, मुळीच नव्हते काना रे माझ्या मनात, तुझ्यासाठी आले कृष्णा या वनात, तुझ्यासाठी आले कृष्णा या वनात. एका जनार्दनी विनविते राधा, एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले हा तुला गोविंदा, शरण आले तुला हा गोविंदा. मुरली वाजवितो काना माझ्या मनात, मुरली वाजवतो काना माझ्या मनात, तुझ्यासाठी आले कृष्ण या वनात, तुझ्यासाठी आले कृष्ण या वनात. अरे मुळीच नव्हते काना माझ्या मनात, मुळीच नव्हते काना माझ्या मनात, तुझ्यासाठी आले रे कृष्ण या वनात, तुझ्यासाठी आले कृष्ण या वनात, तुझ्यासाठी आले कृष्ण या वनात. अरे मुळीच नव्हते काना माझ्या मनात, मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी आले कृष्ण या वनात, तुझ्यासाठी आले कृष्ण या वनात, तुझ्यासाठी आले कृष्ण या वनात. गोपाल कृष्ण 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 गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल.